आता काय केलं रे?
पूजा केले.
तिथे काय पुरले?
अगरबत्ती, कबूतर आहे, कबूतर आहे.
तुम्ही पाळत होतं ते का?
हा.
भया, किती वाईट वाटलं रे तुम्हाला. तुम्हाला पण दुःख येतंय होय एवढं लहान असून?
मग आम्ही पाळलंय त्याला, छोटं होतं कबूतर, मोठं केलं, आता आजारी पडले ते.
आजारी होते का?
हा.
औषधी दिलं नाही त्याला औषधी?
दिलं त्याला.
बघ रे, किती पोरं आले सगळं तुमच्यासोबत. बघ. अजून किती कबूतर आहे रे छोट्या?
20, 20.
सगळ्यांनी बघा, त्यांच्याकडे 20 कबूतरमधून एक गेला, पोरांना वाईट वाटते. कबूतर इथं बघा, दगडाखाली डबरं केले आणि पुरले. आणि इथं बघा, आणि इथं अगरबत्ती लावले. बघा, एक माणसं गेलं ना दुनिया सोडून, त्यांना पण एवढं लोक करत नाही मोठ्या. हे लहान पोरं होऊन बघा ना किती ते बरोबर केले मोठ्या माणसांसारखे. यांची शाळा सुटल्याच्या नंतर कबूतरमध्येच यांचे सगळा दिवस जायचं. या चोट्या लई भारी आहे बरं का, या चोट्या लई समजदार आहे. अजून हनुमान छोट्या, नको दुःख करून घेऊ काय. अजून लई कबूतर येतील तुझ्याकडे. मी जाऊ का?
हा.